नमस्कार, मी सुरेखा. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच किचनमध्ये. उन्हाळा आलेला आहे तर आपण आज बनवणार आहे कैरीचं पन्ह. कैरीचं पन्ह कसं करायचं ते पाहूया. आपण आज करणार आहे गूळ वापरून कैरीचं पन्ह. कैरीचं पन्ह करण्यासाठी 3 कैऱ्या धुवून घेतल्या, त्या स्वच्छ पुसलेल्या आहेत. त्यासाठी गूळ आणि वेलची पूड हे लागणार आहे. तर आपण पाहूयात कैरीचं पन्ह कसं करायचं ते. साल काढलेली कैरी कुकरच्या डब्यामध्ये ठेवून कुकरमध्ये शिजवून घेऊ. त्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं. मी फक्त अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. शिजलेली कैरी बाउलमध्ये काढून घेऊ. शिजलेली कैरी गार झाली की त्यातली कोय काढून टाकायची आणि गर मोजून घ्यायचा. काढलेला गर येतो आता चाळणीवर ठेवून थोडासा गाळून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये गुठली राहणार नाही. हे कोय धुतलेलं पाणी आहे थोडंसं, ते ह्याच्यामध्ये घालून ते पण गाळून घ्यायचं. शिजलेल्या कैरीचा पल्प 1 कप होता तेवढाच गूळ घेतला. अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. कैरीच्या पल्पमध्ये गूळ जेवढा घातलाय त्याच्यापेक्षा तुम्ही थोडा जास्त घालू शकता, कारण कैरी किती आंबट आहे त्याच्यावरती गुळाचं प्रमाण ठरेल. आता हे शिजलेली कैरी आणि गूळ वेलची पूड घालून एकत्र केलेली आहे, ती आपण आता 2 ते 3 मिनिट गॅसवर उकळून घेऊ. यामध्ये टाकलेला गूळ आहे तो पूर्णपणे विरघळला की 1-2 मिनिट उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. असा ट्रान्सपरंट कलर आला की तो गॅस बंद करायचा आणि थंड व्हायला ठेवून द्यायचा.
या पद्धतीने आपण कैरीचा पन्हा बनवला आहे. जर तुम्हाला गुळातील कैरीचा पन्हा आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी साखरही वापरू शकता. साखर गुळाच्या पेक्षा जास्त वापरायची आहे, त्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. तुम्ही स्वतः करून पहा आणि कसं झालंय ते कमेंट्स करून सांगा. पुन्हा भेटूया Surekha's Kitchen Secrets. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा.